सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. बिरनाळ येथे बाळकृष्ण गॅस एजन्सीकडून नागरिकांची लूट केल्याचे उघड. ग्राहकांच्या गॅस सिलेंडरमधून गॅस चोरीची घटना उघडकीस. एक किलो ते दोन किलो गॅस कमी असल्याचे निष्पन्न. आमदार पडळकर यांनी संबंधित एजन्सीवर गुन्हा दाखल करण्याचे दिले आदेश. जत तालुक्यातील विजापूर गुहागर रस्त्यावर बिरनाळ येथे बाळकृष्ण गॅस एजन्सीमार्फत गॅस वाटप केला जात होते. यावेळी येथील नागरिकांना गॅस कमी असल्याचा संशय आला. त्यांनी इलेक्ट्रॉनिक वजन काट्यावर गॅसचे वजन केले असता सुमारे दोन किलो गॅस कमी असल्याचे निदर्शनास आले. लगेचच यावेळी बिरनाळगावचे सामाजिक कार्यकर्ते प्रकाश बंडगर यांनी तहसीलदार यांच्याशी संपर्क साधत सदरची माहिती दिली. त्यानंतर तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी पुरवठा निरीक्षक अधिकारी श्रीकांत चोथे तसेच वजनमापे निरीक्षक जत विभागाचे उदय कोळी यांना घटनास्थळी पाठवले. त्यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा करत तपासणी केली. यावेळी बिरनाळमधील नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांना होणाऱ्या गॅसच्या वजनातील तफावत करून लुटीसंदर्भात धारेवर धरले. तसेच ग्रामस्थांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला असता अधिकाऱ्यांना आमदार पडळकर यांनी संबंधित एजन्सीवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. याप्रसंगी आयशर गाडीमध्ये एकूण एकशे अठ्ठेचाळीस घरगुती गॅस टाक्या होत्या, तर दोन कमर्शियल टाक्या होत्या. अधिकाऱ्यांनी पाहणी केली असता अनेक टाक्यांचे सील लूज असल्याचे निदर्शनास आले. संबंधित अधिकाऱ्यांनी सोळा गॅस सिलेंडरची वजन करून तपासणी केली. यामध्ये बारा गॅस सिलेंडरमध्ये एक किलो ते दोन किलो गॅसचे वजन कमी असल्याचे निदर्शनास आले. यावेळी गॅस ग्राहक प्रकाश भंडगर, राजू लोखंडे, अरुण खांडेकर, नाना खांडेकर, अनिल पांढरे, अण्णा टेंगले तसेच गावातील सुज्ञ नागरिक उपस्थित होते. यावेळी रात्री उशिरा पुरवठा विभागाकडून जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
बंडगर, बिरनाळ. आणि हे गॅसचे जे काय दोन किलोचे जे तोट आहे हे आम्ही प्रत्यक्ष आपल्या वजन काट्यावर चेक केलेलं आहे सगळ्या ग्राहकांनी. हे एवढंच हे असे लूट होणे आणि जनतेची फसवणूक होणे एवढीच आमची मागणी आहे.
आज आलेल्या टाकीत प्रत्येक टाकीत दीड ते पावणे दोन किलो गॅस कमी आहे. पाठीमागं दोन महिने पाठीमागं नेते त्यात एक किलो आठशे ग्रॅम टाकी कमी होती. एकतीस किलो सोळा किलो शंभर ग्रॅम टाकीचं वजन आणि चौदा दोनशे तीस तीनशे वेळेस ते अठ्ठावीस पाचशे टाकी झाल्या. त्यामुळं प्रत्येक वेळी फसवणूक आहे. आणि एवढंच आमचं टाकीबद्दल.
तुम्ही संबंधितांना कोणाला तक्रार केलं नाही का कुठं संबंधित तुमचं?
सम ज्याच्याकडून टाकी आल्या त्यांना तेवढी तक्रार केली आम्ही.
प्रकाश तानाजी बंडगर. आज एच पी गॅसची गाडी जत मा गुहागर मार्गावरून जात होती. स इथं इथे दुसऱ्या लोकांच्या लक्षात येतं की गॅस गॅस गाडीमध्ये गॅस कमी येतो आहे, परंतु आमच्या निदर्शनास आलं नव्हतं. परंतु आज आम्ही जाणीवपूर्वक गाडी थांबवून चौकशी केली. चौकशी केली असता प्रत्येक गॅसच्या टाकीमध्ये दोन किलोने गॅस कमी आहे. आम्ही पाच टाक्याचं वजन केलं, तरी त्यामध्ये कमी होता. त्यानंतर आम्ही प्रांत अधिकारी, परत तहसीलदार आणि पुरवठा अधिकारी यांना फोन केला. त्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी करून त्याचा पंचनामा केला. मग असं जर किती वेळ होतं आहे, किती लोकांना फसवलं जातं याची काही जाणीव नाही. आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही <clears throat> आमदार साहेब गोपीचंद पडळकर यांना भेट देऊन त्याच्याविषयी कहाणी सांगणार आणि उपस्थित जे काय वितरक असतील त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल करून सर्वांना योग्य तो न्याय मिळावा यासाठी आम्ही धडपड करणार आहे.
स्टँडवर एक मोठी फसवणूक आहे आणि राईट हँड गॅसची गाडी गावलेली आहे. प्रत्यक्ष जे घरी गॅस वापरायला नेणार आहेत त्यांनी प्रत्यक्ष वजन करून टाकीचं वजन बघितलं. वजन बघितल्यावर त्यांना निदर्शनात आलं दोन ते अडीच किलो गॅस आहे. कारण त्यांच्या नवरा बायकोमध्ये भांडण लागले. बायको म्हणते तीन महिने गॅस, नवरा म्हणतोय तीन महिने गॅस कसा जात नाही आणि बायको म्हणते अडीच महिनेच गॅस जातोय. ह्या भांडणामध्ये हे दोन किलो ते अडीच किलो गॅस कमी आल्याने आज निदर्शनात आले आणि बिरनाळ स्टँडवर आम्ही एच पी गॅसचा गाडी पकडलेली आहे आणि गोरगरिबाची अशी फसवणूक इथून पुढे होऊ नये ही आमची एवढीच मीडियाला विनंती आहे.
गाडी पकडली.
चोथे, निरीक्षण अधिकारी जत अ, कार्यालयात अ, उप- उपस्थित असताना मला एक ग्रामस्थांचा फोन आला की असे असे बाळकृष्ण गॅस एजन्सीचा ट्रक पकडलेला आहे आणि अ, त्यामधील सिलेंडरचे वजनही कमी भरत आहे. त्यानुसार मी इथं घटनास्थळी उपस्थित राहिलो आणि प्रत्यक्षात वजन केलं तर प्रत्येक सिलेंडरमध्ये एक दोन ते अडीच किलो वजन कमी भरलं. अ, वजन कमी भरल्यामुळे मी निरीक्षक वैधमापक यांना फोन केला आणि ते उपस्थित राहिले. त्यांनीसुद्धा नंतर आल्यावर सोळा सिलेंडरचे वजन केले तर त्यांनाही प्रत्येक सिलेंडर मागे दोन अडीच किलो मग कमी वजन भरले. अ, त्या त्या- त्यावरून त्यांनी अ, निरीक्षण अहवाल बनवलेला आहे आणि पुढील इसॅकनुसार गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे आता.
मी श्री उदय श्रीमंत कोळे, निरीक्षक वैधमापन शाखा जत विभाग, जिल्हा सांगली. आज इथे बिरनाळ या ठिकाणी माननीय श्री श्रीकांत चोथे साहेब, निरीक्षण पुरवठा अधिकारी यांच्या बोलवण्यावरून मी इथं आज इथं व्हिजिट दिले.
अधिकारी सर.
त्यांनी प्रत्यक्षात एक ट्रक, आयशर ट्रक थांबवून ठेवलेलं होतं रस्त्यावरती. त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर भरलेले बरेचसे सिलेंडर्स होते. साहेबांनी पहिला प्रत्यक्षात मोजणी केली तर त्यांना ते कमी आढळले. कमी कमी आढळल्यानंतर त्यांनी पुन्हा मला बोलवून घेतलं साहेबांनी. मी आल्यानंतर परत वजन काटा घेऊन मी येऊन इथं चेकआउट केलं तर चेकआउट कर के- केल्यानंतर सोळा सिलेंडरपैकी बारा सिलेंडर हे कमी असल्याचे प्रत्यक्षात जाणवले. त्यामध्ये काही सिलेंडर दोन किलोपासून पण अगदी पन्नास शंभर ग्रामपर्यंत कमी होते. प्रत्यक्षात आपल्याला जे सिलेंडर येतो तो चौदा पॉईंट दोनशे ग्रॅमचा सिलेंडर आपल्याला ग्राहकाला मिळाला पाहिजे. ग्राहकाचा हा मूलभूत हक्क आहे. आपण ज्याचे पैसे देतो त्या प्रमाणात आपल्याला ते गॅस येणं आवश्यक आहे आणि प्रत्यक्ष ग्राहकांना जागरूकतेनं जागरूक राहून आम्ही ज्या जो माणूस सिलेंडर वाटप करतो त्याला आम्ही काटा न्यायचं बंधन घातलेलं आहे. ॲक्च्युली तुम्ही प्रत्यक्षात मागणी केली पाहिजे की बाबा मला काट्यावर मोजून दे, की माझा माझा हक्क आहे आणि माझ्या नियमाप्रमाणे चौदा पॉईंट दोनशे ग्रॅम भरा भरायला पाहिजे आणि भरले नसल्यास तुम्ही ते नाकारू शकता.